तिकडे चंद्रपूरकरांची चिंता वेगळी आहे, पण इथे शिर्डीमध्ये मात्र लोक खरंच चिंतेत पडले आणि त्याचं कारणही गंभीर आहे. शिर्डीतून तब्बल 88 भाविक अवघ्या एका वर्षात गायब झालेत आणि या प्रकरणाची उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं गांभीर्यानं दखल घेऊन चौकशीचे आदेशही दिलेत.
साईंच्या शिर्डीत मानवी तस्करी, एका वर्षात 88 भाविक बेपत्ता, मानवी अवयवांची तस्करी करणारी टोळी. शिर्डीत देश विदेशातून लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात. मात्र शिर्डीतून भाविक बेपत्ता होण्याचं प्रमाण वाढू लागलंय. मध्य प्रदेशच्या इंदोरमधील मनोज कुमार सोनी 10 ऑगस्ट 2017 रोजी शिर्डीत कुटुंबासह दर्शनासाठी आले. त्यानंतर त्यांची पत्नी दीप्ती बेपत्ता झाल्या. मनोज कुमार सोनी यांनी शिर्डी पोलिसात बेपत्ता झाल्याची तक्रार केली. मात्र पाठपुरावा करूनही कारवाई होत नव्हती. त्यामुळे सोनींनी माहिती अधिकारात माहिती मागवली. 2017 ते 2018 या एका वर्षात तब्बल 88 व्यक्ती बेपत्ता झाल्यात. त्यामुळे सोनी यांनी औरंगाबाद खंडपीठात हेबियस कॉर्पस याचिका दाखल केली. या प्रकरणी खंडपीठानं अहमदनगर पोलीस अधीक्षकांना विशेष तपास पथक नेमून कारवाईचे निर्देश दिले.
प्रसादालयापासून यांची पत्नी ही हरवलेली होती, बेपत्ता झाली होती. त्यामुळे त्यांनी पोलिसांना संपर्क केला, पोलिसांकडे तक्रार दिली. पोलिसांना तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी तपास केला व त्यांनी सुद्धा स्वतः काही दिवस तिथे राहून शोध घेतला, तरी सुद्धा त्यांच्या पत्नीचा पत्ता लागला नाही, सापडली नाही. त्यामुळे त्यांनी हायकोर्टामध्ये हेबियस कॉर्पसची रिट पिटिशन दाखल केली.
खंडपीठाच्या निर्देशानंतर पोलीस खडबडून जागे झालेत. सर्व बेपत्ता व्यक्तींसंदर्भात पोलिसांकडून माहिती मागवली जाते.
यामध्ये कोणतीही असं मानवी तस्करी किंवा अवयवाचं कोणतंही अशा पद्धतीने तस्करी केली जाते असं कोणतंही एक सिंगल तक्रार आजपर्यंत नमूद झालेली नाही.
शिर्डीत वाढणाऱ्या गर्दीसोबतच गुन्हेगारीचा आलेखही वाढत चाललाय. गँगवॉर, आर्थिक वादातून हत्यांच्या घटना वाढल्या, त्यामुळे पोलिसांसमोर आव्हानही वाढलंय. Harish Nimote, News18 Lokmat.